आज इथं बोलत असताना अगदी प्रामुख्याने ज्यांची आठवण येते ते आपले सर्वांचे दैवत स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेबांची. आदरणीय दादा, मी आपल्याला मगाशी सांगितलं, ह्याच त्या जागेवरती मागच्या वर्षी आम्ही सर्व मंडळींनी स्वर्गीय पी एन साहेबांना शेवटचा निरोप दिला. ह्याच सडोली परिसरामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान जवळपास पन्नास वर्षापूर्वी स्वर्गीय पी एन साहेबांनी त्यांची राजकीय वाटचाल चालू केली. जिल्ह्यातल्या अनेक संस्थांमध्ये पी एन साहेबांनी काम केलं. जिल्हा बँकेत जवळजवळ चाळीस वर्ष साहेब संचालक म्हणून काम केलं. पाच वर्ष तिथं पी एन साहेब चेअरमन म्हणून राहिले. आयुष्यभर काँग्रेस पक्षाचा झेंडा त्यांनी खांद्यावर ठेवला. एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं. नेहमी आपल्या कार्यकर्त्यांसाठी झटले. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्यावरती निष्ठा ठेवून पी एन साहेबांनी काम केलं. मागच्या वर्षी पी एन साहेबांच्या निधनानंतर ज्यावेळी आमच्या या पी एन साहेबांच्या गटाची आणि आमच्या या पी एन साहेबांच्या परिवाराची जबाबदारी माझ्यावर आली, त्यावेळी सगळे कार्यकर्ते दादा ज्या पद्धतीनं पी एन साहेबांच्या बरोबर राबले त्याच्या पुढं दोन पावलं जाऊन माझ्या पाठीमागं राहिले. एक कुटुंब म्हणून गेले कित्येक वर्षे ही लोकं पी एन साहेबांवरती राहिली. पी एन साहेबांच्या पश्चात त्याच प्रेमानं आणि त्याच ताकदीनं ही माझ्याबरोबर राहिली, याचा मला अभिमान आहे. खरं एकंदरीत मागच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणाच्या राज्याच्या राजकारणात बरेचसेच फेरबदल झाले. पी एन साहेबांचे निधन झाल्यानंतर आम्हाला जी आपली आपली जी माणसं वाटत होती, ज्यांच्यावरती पी एन साहेबांनी अपार निष्ठा ठेवली, त्या मंडळींना मागतं पी एन साहेबांच्या जाण्यानंतर साहेबांचा विसर पडला. पी एन साहेबांच्या घरी सहानुभूतीचे दोन शब्द बोलायला वेळ मिळाला नाही. खरं त्याच्या उलट दादा मला इथं आवर्जून सांगायचंय, माझ्या स्वर्गवासी आई गेल्या, गेल्या वर्षी पी एन साहेब गेले, या दोन्ही वेळेला पवार साहेब असतील आणि आपण घरी येऊन आमच्या परिवाराला धीर दिला, आमचं सांत्वन केलं. माझे आजोबा बोंद्रे दादांपासून, पवार साहेबांपासून, स्वर्गीय पी एन साहेबांपासून दादा आमचं आणि पवार घराण्याचं नातं राहिले. आणि आजचा हा प्रवेश आम्हा तमाम कार्यकर्त्यांसाठी हे नातं अजून घट्ट करणार आहे. आज जरी इथं प्राथमिक स्वरूपात माझा प्रवेश इथं झाला असला तरी दादा ही बसलेली तमाम जनता आज बसून राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकर्ते आहेत. दादा काही महिन्यांपूर्वी आम्ही आमच्या भगवती कारखान्याच्या विषय संदर्भात आपल्याकडे भेटायला आलो होतो. आपण अगदी पहिल्या भेटीमध्येच आम्हाला कारखान्याला मदत करायचं आश्वासन दिलं. त्यानंतर काही दिवसांनी आपण बोलून आम्हाला या पक्षप्रवेशासाठी सांगितलं. त्यावेळी मी आपली परवानगी घेऊन सांगितलं आपल्याला की मला माझ्या कार्यकर्त्यांवरती बोलायला पाहिजे. खरं तर निवडणुकीनंतर एक खतखत आमच्या सगळ्यांच्या मनात होती, त्याला अनेक कारणं होती दादा. आणि हे सगळं चालू असताना नेमकी तुम्ही आम्हाला हाक दिली. गेल्या महिन्याभरामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची मी चर्चा केली, त्या सगळ्यांची बोलणं केलं आणि या सगळ्यांच्या सहमतीनं, सगळ्यांच्या साथीनंच आम्ही या निर्णयाला आलो. काही दिवसापूर्वी मी आपल्याला मुंबईमध्ये येऊन हा निर्णय सांगितला आणि आपण अगदी आवर्जून तुमचा प्रवेश घ्यायला मी कोल्हापुरातच येणार असं आवर्जून सांगितल्यानंतर आजचा हा कार्यक्रम संपन्न होतोय.
या सर्वांच्या साक्षीनं मी दादा एवढंच बोलतो आणि थांबतो. ज्या पद्धतीनं पी एन साहेबांनी एका विशिष्ट विचारसरणीनं काम केलं, एका घराण्यावरती आयुष्यभर निष्ठा ठेवली, इथून पुढच्या काळामध्ये मी आणि तमाम जनता आपल्याशी आणि आपल्या पक्षाशी प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहणार आहे. त्या सर्वांच्या समोर आपल्याला एक विनंती दादा माझी राहील, ज्याप्रमाणे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा स्वर्गीय पी एन साहेबांवरती नेहमी एक पाठीवर हात होता, ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांची कुठलीही अडचण असली तर ती सोडवण्यासाठी देशमुख साहेबांनी नेहमीच आम्हाला मदत केली. त्याच पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये दादा आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक अडचणीला आपण पाठीची हात ठेवावा आणि आमची कामं व्हावी एवढीच आपल्याकडून आधीच दादा मी माफक अपेक्षा ठेवतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सगळी प्रमुख मंडळी आणि तुम्ही सगळी तमाम जनता माझ्या पाठीशी उभे राहण्यासाठी आलात, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. आमच्या डोळ्यात दाटलेले.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.